नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो तुम्हाला दर बुधवारी करायचा आहे किंवा संकल्पयुक्त सात, अकरा, एकवीस असे बुधवार हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर हा कशासाठी आहे? जर तुम्हाला नोकरी धंद्यात यश मिळत नसेल किंवा कामामध्ये अडथळे येत असतील किंवा एखाद्याला बुधाची दशा असते, तर बुधाची जर दशा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये असेल तर काय होतं की तुम्हाला नोकरी धंद्यात यश मिळत नाही. कुठेही आपण नोकरी केलो का त्या नोकरी तिथे त्रास होतो किंवा ती नोकरी सोडावी लागते किंवा काय होतं की तुम्हाला नोकरीच लागत नाही किंवा एखादा जर तुम्ही बिझनेस करता तर त्या बिझनेसमध्ये तुम्हाला यश मिळत नाही. हे सगळे प परिणाम असतात ना, ते सगळे कशामुळे असतात की जर तुमच्या पत्रिकेमध्ये जर बुधग्रहाची दशा चालू असेल किंवा बुध चांगल्या स्थितीत नसेल तर तर त्यासाठी एकदम सोपे सोपे उपाय ते तुम्हाला करायचे आहेत. सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. जमलेच तर बुधवारच्या दिवशी तुम्ही हिरवे कपडे घातलेत तर चांगले आणि हिरव्या कपड्यांचं दान केलेलं ह्या दिवसात देखील चांगलं. तर तुम्ही स्वच्छ कपडे घालून गणपतीची पूजा करायची आहे. तुम्ही त्यांना एकवीस दुड्याची जी दुर्वा असते ती वाहायची आहे. जमलंच तर मोदकांचा नैवेद्य दाखवायचा, जर न नसेल पॉसिबल तर काय प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही मोतीचे जे लाडू असतात त्याचा देखील नैवेद्य दाखवू शकता. गणपतीला दुर्वाबरोबर तुम्ही हळद, कुंकू आणि अक्षत हे देखील वाहू शकता. आणि एक गोष्ट फक्त लक्षात घ्यायची की गणपतीला कधी सफेद फुलं किंवा सफेद कापड व्हायचं नाही किंवा एखादं कुजलेलं फूल असेल तर ते व्हायचं नाही. त्यामुळे काय होतं, घरामध्ये दरिद्रता येते. त्यामुळे ह्या गोष्टींचं ध्यान ठेवायचं. जर जास्वंदीचं फूल असेल तर सगळ्यात उत्तम. जास्वंदीचे फूल गणेशाला प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर अशा प्रकारे पूजा केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की गणेश चालिसा म्हणायचं आहे. तर गणेश चालिसा तुम्हाला यूट्यूबवर किंवा गुगलमध्ये किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्याशिवाय तुमची ही पूजा पूर्ण होणार नाही. यासाठी तुम्हाला उपवासच करायचा असे नाही, पण फक्त संकल्पयुक्त सात, अकरा किंवा एकवीस जसं तुम्हाला जमेल त्यानुसार हे तुम्ही बुधवार पूजा करू शकता. पूजा, चालिसा आणि मंत्र हे झाल्यानंतर तुम्हाला करायची आरती. आरती झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर गण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवता दाखवताना काय करायचं की कांदा लसूण विहिरीत जो काही पदार्थ असेल, मग खीर असू दे किंवा दुसरं काय असू दे, ते तुम्ही फक्त दाखवायचे. फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण असलं नाही पाहिजे. आणि अजून एक सोपा तुम्हाला उपाय सांगते की हे सगळं तुम्हाला जर काहीच करायला जमत नाही आहे, तुम्हाला तुमच्याकडे वेळ नाही आहे तर आणि तुम्हाला बुधाची दशा आहे, मग त्यासाठी एक सोपा उपाय म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गूळ आणि तूप अवेलेबल असतं, तर थोडंसं गुळाचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर तुपाची धार सोडायची आणि त्याला सपरक सोडून गणपतीच्या पुढ्यात ठेवायचे आणि पिण्यासाठी पेल्यामध्ये बाजूला पाणी ठेवायचं आहे. असे सात बुधवार तुम्ही उपाय करायचे. भले तुम्हाला हे सगळे उपाय जर करायला नाही जमले, म्हणजे प्रत्येकाला नोकरी धंद्यामध्ये किंवा घरातल्या कामामध्ये नाही वेळ मिळत, त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, आणि तुमच्या पत्रिकेत समजा आहे बुधदशा कोणी सांगितली असेल आणि जर ती दशा आहे तर तुम्हाला नोकरीमध्ये नाहीच यश मिळत, तुम्ही अनेक प्रयत्न करून पाहू शकता. तर मग तो घालवण्यासाठी काय करायचं, तुम्हाला सांगितलंच आहे आता की गूळ घ्या, त्याच्यावर तुपाची धार सोडा, सपरक सोडा आणि पाणी ठेवून द्या गणपतीला. असे तुम्ही न चुकता सलग सात बुधवार करायचे आहे. जर अडीअडचण असेल किंवा काय असेल तर तो तुम्हाला बुधवार सोडून द्यायचा आहे. आणि असे तुम्ही सात बुधवार करायचे आहेत आणि जमलंच तर तुम्ही दुर्वा देखील व्हायचे आहेत. तर ह्या गोष्टीने काय होतं की तुमचा जो बुधग्रहाचा जो दोष असतो तो पूर्णपणे नाहीसा होतो पत्रिकेतून आणि तुम्हाला नोकरी धंद्यामध्ये देखील यश मिळतं आणि वेगवेगळे मार्ग मिळतात. आता ह्या दिवशी तुम्हाला कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे तर साधा सरळ मंत्र आहे ओम ग गणपते नमा तो. आणि किंवा एखादं तुमचं काम खरंच बिघडते आणि तुमच्यासाठी खरंच ते इम्पॉर्टंट आहे करण्यासाठी, तर हा एक देखील मंत्र आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ओम ग गणपते सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम ग गणपते सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा हा एकदम सरळ आणि प्रभावी मंत्र आहे. आता तुम्हाला बरेच जणांना प्रश्न पडला असेल की बुधवारीच का गणपतीची पूजा करण्यासाठी इतकं महत्त्व आहे? तर काय झालं होतं की जेव्हा पार्वती देवींनी गणेशाची निर्मिती केली होती तेव्हा बुधग्रह तिथे उपस्थित होते. त्यामुळे सगळ्या ग्रहांमध्ये सर्वप्रथम बुधग्रहांनी त्यांना पाहिलं होतं. त्यामुळे गणपतीचे प्रतिनिधित्व बुधग्रह करतात. म्हणून असं म्हणतात ना की जर बुधग्रह खराब आहे पत्रिकेत म्हणून यश येत नाही, त्याला कारण देखील हेच आहे. त्यासाठीच मी गणपतीची पूजा करायची असते. आणि तुम्हाला मागे एकदा पण सांगितलं होतं, बाकी हे सगळं करून काहीच नाही जमलं तर तुम्ही सरळ गणेश पुराण वाचायला घ्या. रोज त्यातली एक कथा ऐकत जा किंवा वाचत जा. जमलं तर मार्केटमधून एखादं पुस्तक आणा किंवा मी रोज आता व्हिडिओ एक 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 टाकत आहे, मला जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ टाकत आहे. त्यातली एक एक कथा तुम्ही रोज ऐकलीत तरी खूप चांगलं होईल. तर हे उपाय करून तुम्हाला जर कोणते जर चांगले अनुभव येत असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.